आज मालवण नगर परिषदेमध्ये आढावा बैठक ही घेण्यात आली. आमदार म्हणून जिंकल्यानंतर ही पहिलीच आढावा बैठक मालवण शहरामध्ये सगळ्या department head, H O D, C E O यांची इथे आता संपन्न झालेली आहे. सगळे विषय आपणही पत्रकार म्हणून या मीटिंगमध्ये होतात, आपण ते सगळे विषय ऐकलेले आहेत. प्रत्येक विषयावर सविस्तर चर्चा झालेली आहे. प्रत्येक विषयावर फक्त चर्चा न करता त्याच्यावरती उपाय काय काढता येईल, काही विषय हे जागेवर सोडवले गेले, काही विषयांसाठी जी टेक्निकल अडचण आहे ती अधिकाऱ्यांनी मला सांगितली, मी समजून घेतली. जी प्रशासनाकडे द्यायची आहे ती प्रशासनाकडे जी काही काही अडचणीचे विषय आहेत ते मला घेऊन जायचे आहेत, त्याची जाणीव मला झालेली आहे. आणि एक चांगलं सुंदर शहर, एकविसाव्या शतकातलं शहर दिसण्यासाठी ज्या काही गोष्टी करणं गरजेचं आहे ते सगळं सहकार्य असेल, मदत असेल, एक आमदार या नात्याने प्रत्येक डिपार्टमेंटच्या एच ओ डीनं देण्याची मी ग्वाही दिलेली आहे. आणि त्यांना असंही सांगण्यात आलेलं आहे माझ्याकडून की कसलाही हलगर्जीपणा चालणार नाही. मागच्या दहा वर्षामध्ये काही चुका झाल्या असतील, काही गोष्टी राहिल्या असतील, काही गोष्टी दुर्लक्ष झाल्या असतील, कोणाचं लक्ष नसेल, लोकप्रतिनिधींचं लक्ष नसेल, पण आता इथे आमदार बदललेले आहेत, खासदार बदललेले आहेत. आता तसा हलगर्जीपणा चालणार नाही. आता प्रत्येकाला जनतेला उत्तर द्यावं लागेल. आपण ज्या खुर्चीवर बसतो त्याला न्याय द्यावा लागेल. या सगळ्यांना सूचना दिलेल्या आहेत माझ्या सहित, म्हणजे मी पण त्याच्यापासून वंचित नाही, मला पण ही माझीही जबाबदारी आहे. आणि म्हणून दर अधिवेशनाच्या अगोदर अशाच आढावा बैठका घेण्यात येतील. इथून पुढे मी आता कुडाळमध्ये जाणार आहे, तिकडच्या नगर पंचायतीमध्ये असाच आढावा आहे. मला पंचायत समितीमध्ये बसून दोन्ही तालुक्यांचा आढावा घ्यायचा होता, पण बीडीओकडे आता सध्या कोण बीडीओकडे हे नाही, आता बीडीओ नाहीत, आहे चार्ज आहे पण फुल टाइम नाही. म्हणून नवीन वर्षामध्ये जेव्हा बीडीओ तिकडे येतील पदावर, त्यांना घेऊन दोन्ही पंचायत समितीमध्ये मालवण आणि कुडाळ तालुक्यांचे आढावे असेच घेण्यात येतील, प्रत्येक स्कीमचे, प्रत्येक योजनेचे. आज जसं मीटिंगमध्ये सविस्तर चर्चा योजनेसकट झाली, उपायासकट झाली, तसंच प्रत्येक आढावा मीटिंगमध्ये जे मागच्या मीटिंगमध्ये झालं त्याच्यावर काय झालं, कितपर्यंत काम आलं, स्वच्छतेचं काय, प्रत्येक विषयामध्ये. आता परत मी ते सगळं रिपीट करणार नाही, आपण ते सगळे याच्यामध्ये घेतलेले आहोत.
त्या कारणासाठी आज ही मीटिंग होती. इथून पुढे मी आता कुडाळ नगरपंचायतीत जाणार आहे. आपण या सगळ्या आढावा मीटिंगमध्ये आपण होतात, आपण सगळे हे विषय कव्हर केलेले आहेत. आपल्याला याच्यावर किंवा इतर कुठल्याही विषयावर विचारायचं असेल आपण प्रश्न विचारू शकतो. ती वाढत चालली आहे पर्यटकांमुळे आणि आजच्या रहदारीमुळे आपल्याला कधी ना कधीतरी रिंग रोडची व्यवस्था करावी लागणार. त्याच्यामध्ये कुठलीही घरं डिस्टर्ब न होता मी अभियंत्यांशी पण मागे बोललो की तुम्ही आम्हाला असा एक प्रस्ताव तयार तयार करून द्या जे बाहेरून आम्हाला आमची देवबाग आणि ती गावं जोडून देतील. त्याच्यावरही काम सुरू आहे, पण ते मी तुम्हाला तोपर्यंत सांगू शकत नाही जोपर्यंत त्यांनी मला तो ब्लूप्रिंट दाखवला नाही तोपर्यंत. एकदा ब्लूप्रिंट तयार झाला की मी तुमच्यासमोर परत एकदा ठेवेन. पण मालवण शहराला रिंग रोड आणि बाहेरून कनेक्टिव्हिटी आपल्याला गरजेची आहे. ते नवीन प्रस्ताव मागचे दहा वर्ष गेलंच नाही, एकही नवीन प्रस्ताव नवीन रस्त्यासाठी नवीन ब्रिजसाठी मागच्या दहा वर्षामध्ये गेला नसल्यामुळे माझा जेव्हा मी अधिकाऱ्यांबरोबर बसलो मी त्यांना विचारलं, साहेब एवढी ही पर्यटकांची रांग इकडे वाढत चालली आहे, आपल्या आपल्या जनतेला इकडे आतमध्ये जायला कधी कधी अडचण होते, ते एक रिंग रोडची व्यवस्था आपण करू शकतो का? तर त्याच्यासाठी ते प्रस्ताव तयार करतायत. एकदा ब्लूप्रिंट तयार झालं की तुमच्यासमोर ठेवतो. साहेबांना सांगितलं अनेक वर्षांपासून ती नळपाणी योजना तशी राहिलेली आहे, काही टेक्निकल अडचणी परत परत काढल्या जात आहेत, ते आता परत परत तुम्ही काढू नका. जर तुम्ही वर्क ऑर्डर ऑक्टोबरमध्ये दिलेली आहे तर ऑक्टोबरमध्ये वर्क ऑर्डर दिल्यानंतर जर तुम्ही काही अडचणी टेक्निकल म्हणून त्याच्यात वाढवत असाल म्हणजे काहीतरी ह्याच्यामध्ये गडबड आहे. मला ती गडबड आज काढायची नव्हती. मी त्यांना मार्ग विचारला, तुम्ही मार्ग काढणार आहात की नाही, त्यांनी कोऑपरेट केलं सी ओ साहेबांनी आणि सांगितलं आजच आम्ही ठेकेदारांना सांगणार आहोत ते काम सुरू करा आणि आजपासून ते काम म्हणजे आज सांगितलं उद्यापासून ते काम सुरू होईल असं स्वतः सी ओ जिल्हा आपले नगरपालिकेचे नगर परिषदेचे जिरगे साहेब यांनी मान्य केलेलं आहे. म्हणून जो अडतीस कोटीचा हा नळपाणी योजनेचा हा जो विषय आहे तो मार्गी लागला आहे. सी आर झेडमध्ये एक अडचण आहे जी एच टी एल म्हणतो आपण, हायटाईड लाईनची असते, त्याला रेशिओ असतो. आपण आता सध्या वन बाय अडीच हजारावर आहोत. अधिकाऱ्यांचं म्हणणं होतं की जर आपण वन बाय चार हजार केलं तर आपल्या परिसरामध्ये ज्या काही सी आर झेडमुळे अडचणी येतात, परवानग्या परवानग्यांच्या अडचणी येतात किंवा इतर अडचणी येतात, ते येणार नाहीत. त्याच्यासाठी पाच लाख वगैरे वगैरे काहीतरी तरतूदची गरज होती. मी त्यांना सूचना दिलेल्या आहे, तुम्ही थांबू नका, मी माझ्याकडून ते पाच लाख रुपये देतो.
जेणेकरून तुम्हाला इथून पुढे C R Z one by four thousand झालं तर आपल्याला मोठी सुटका त्याच्यातून मिळेल. ही कमिटी मंत्रालय लेवलवरची कमिटी आहे, मग परत परत आपल्याला त्या कमिटीच्या समोर जायची गरज नाही. जागेवर परवानग्या आपल्याला इथे मिळतील, मोठी सुटका आपल्याला त्याच्यातून होईल, कारण का आपला एरिया वाढणार, एरिया वाढल्यामुळे आपल्याला त्या परवानग्या सोप्या होतील. आणि म्हणून मी ते पैसे माझ्याकडून मी बोललो, तुम्ही आता प्रशासनासाठी थांबू नका, नगरपालिकेकडे नसतील, इतर कोणाकडे नसतील तर मी द्यायचे तयार झालोय आणि मी त्यांना ते मान्यही केलेलं आहे, आपल्या समोरच ते मान्य केलेलं आहे, अशी ती परवानगी होती. हा प्रकल्प हा दोन अडीच कोटीमध्ये उभा राहणारा प्रकल्प आहे. आता जागा, त्याच्यासाठी जागा लागते. आता कुठेतरी स्लोपवर कचरा टाकला जातोय, त्याच्यासाठी जागा ही आपल्याला ॲलोकेट करून द्यावी लागेल. ती ॲलोकेट करून दिल्यानंतर ओला कचरा असेल, सुका कचरा असेल, दोघांवर प्रक्रिया करणारी ती कंपनी आहे, जगभरात आहे, देशभरात आहे. तर आपण का मागे पडलोय? तर त्याच्यासाठी जर मालवण शहरामध्ये कचराच नाही असं जर काही विषय असेल तर मी बोललो तशी वस्तुस्थिती नाही आहे. आजूबाजूला लागून गावं आहेत, किनारपट्टीची गावं आहेत, तर असं नाही की रॉ मटेरियल त्याच्यामध्ये मिळणार नाही आहे, आपल्याला ती सोय करून द्यायची. जर दीड दोन कोटीमध्ये मी प्रकल्प आणला तर कलेक्शन आता धड होत नाही, त्याचं कलेक्शन झालं पाहिजे. त्याच्यामध्ये काही आमच्या सदस्यांनी त्याच्यावरती सूचना दिल्या, त्या दुरुस्ती केल्या पाहिजे. त्या दुरुस्ती झाल्यानंतर प्रकल्पाची कॉस्ट जी काय असेल मी माझ्या निधीतून देऊ शकतो, करून देऊ शकतो. आता नगर विकास आपलं सरकार आहे, मोठ्या प्रमाणात निधी आम्ही वळू शकतो. शिंदे साहेब या खात्याचे आमचे मंत्री आहेत आणि म्हणून मागणी केल्यानंतर मॅक्सिमम पैसा, जास्तीत जास्त पैसा आपल्याकडे कसा वळेल हा प्रयत्न आमचा आहे. जो निधी आहे नगरोत्थानमधून, मी जसं पंढरपूरचं उदाहरण दिलं की पंढरपूरमध्ये नगरपंचायत आहे पण ते तीर्थक्षेत्र आहे, तरी तिकडे पंच्याहत्तर हजार पंच्याहत्तर कोटी तिकडची उलाढाल आहे, तिकडे नगरोत्थानमधून त्यांना ते पैसे मिळतात. ते तीर्थक्षेत्र आहे, आपलं पर्यटन क्षेत्र आहे. तर आपण सिंगल डिजिटमध्ये का मागतोय, आपण डबल डिजिटमध्ये का मागत नाही? आपल्याकडे पण डेन्सिटी वाढली, आपल्याकडे लोक वाढली, आपल्याकडे इन्फ्रास्ट्रक्चरची गरज वाढली, आपल्याकडे रस्त्यांची गरज वाढली, आपल्याकडे रस्ते खराब जास्त होतात, आपल्याकडे पावसाळा जास्त आहे, आपल्याकडे एअरपोर्ट बाजूला आला. ह्या सगळ्या गोष्टी गृहीत धरून तुम्ही तर प्रस्ताव तयार करून पाठवून द्या सरकारकडे. पण आपण जर आठ कोटी पाठवले तर सरकार सहा कोटी पाठवणार. म्हणून मी त्यांना सांगितलं किमान आता आहे त्या व्यवस्थेमध्ये तुम्ही पर्यटक जर फक्त मोजले तर शेकडो हजारो पर्यटक आपल्याकडे वाढले, त्यांची संख्या डेन्सिटी जर आपण सरकारला दाखवू शकलो तर वीस कोटी पंचवीस कोटी आपल्याला नगरोत्थानमधून आपण मागणी करू शकतो. तर मागणी करा, अशी मागणी करा असा मी प्रस्ताव त्यांनी तयार करायला मी त्यांना सांगितलेला आहे. आता ते त्या कामात लागले. तेव्हा तुम्ही गलत करू नका, कोणच कर थांबू शकत नाही.
आहे त्या व्यवस्थेमध्ये आपल्याला इन्कम सोर्स कसा तयार करता येईल, ज्याच्यामुळे लोकांवर कर हा वाढवू न वाढवता आपल्याला इन्कमच्या माध्यमातून ते डेफिसिट आपल्याला भरता येईल. आपल्याला इन्कममध्ये पण जर तुम्ही डॉक्युमेंट बघितलं, पंचवीस तीस लाखाचं डेफिसिट आहे शहरामध्ये करामध्ये, तो कसा भरता येईल म्हणून ते इन्कम वाढवावं लागेल. त्याच्यावरती चर्चा होती आणि त्याच्यावर तो मार्ग काढण्यासाठी मी सांगितलं, कर वाढवायचा असेल किंवा कर तसाच ठेवायचा जर असेल तर आपल्याला एका बाजूने इन्कम वाढवावं लागेल, हा तो विषय होता. मी अधिकाऱ्यांना जे सुचवलं की आपण ज्या शहरामध्ये राहतो दरवर्षी किंवा दर चार वर्षांनी, त्यांचं म्हणणं होतं कुठली तरी एक अधिसूचना आहे ज्याच्यामुळे आम्हाला कर वाढवावा लागतो. तशी कुठली डॉक्युमेंट माझ्याकडे ते देऊ शकले नाही, आता सध्या देऊ शकले नाही, कदाचित नंतर देतील. पण नंतर त्यांच्या बोलण्यातून असं क्लिअर झालं की ते एस्कलेशन बद्दल बोलत होते, म्हणजे दर तीन वर्षानंतर एस्कलेशन एक क्लॉज असतो, तरतूद असते, पण ती मान्यच करावी करायची असते अशातला काय भाग नसतो. म्हणून मी त्यांना सांगितलं तो कर न लोकांवर लावता आपण इन्कम सोर्स कसा तयार करू शकतो. काही माझ्या फंडातून असेल, काही राणे साहेबांच्या फंडातून असेल, डी पी डी सी नाविन्य योजनेतून असेल, राज्य शासनाच्या बजेटमधून असेल, रॉक गार्डन, नवीन वास्तू, किनारपट्टी अशा अनेक गोष्टी त्याच्यातून तयार करण्यासारख्या आहेत, तर आपण त्या तयार कराव्या. इन्कम सोर्स वाढवा, फक्त लोकांवर कर कशाला लावायचा, ते बरोबर नाही. आणि मी त्यांना सूचना दिल्या आहेत, मी सांगेपर्यंत तो कर वाढवायचा जो विषय तो सध्यापर्यंत सध्या थांबवा. एकदा आपल्याला उपाय त्याच्यावर मिळाला मग त्याच्यानंतर नंतर चर्चा करू त्या विषयावर.